RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. Pusad शहरातील तरुणाई व्यसनाच्या विखळ्यात. शहरातील पानटपरी व दुकानांमध्ये गुटखाची सर्रास विक्री. गुटखा प्रेमींची तलब आता इम्तियाजच्या हाती. आजचे तरुण उद्याचे भविष्य सांगितले जाते. हल्ली पुसद शहरातील व ग्रामीण गावातील तरुण व्यसनाधीन होत चालल्याचे पाहावयास मिळत आहे. प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू याच्यावर राज्यात बंदी असून कडक नियम व कायदे असताना पुसद शहरात व तालुक्यात गुटखा प्रत्येक पानटपरीवर सहज उपलब्ध आहे व त्याची विक्री कोणतीही भीती न बाळगता होत आहे. पुसद शहरातील मोठमोठे गोदाम गुटख्याच्या पोत्यांनी भरले आहेत. पुसद येथील गुटखा प्रेमीची तलब आता इम्तियाजच्या हाती असल्याचे गुटखा प्रेमी व विक्री करणारे पानटपरी चालक हसून सांगतात. पुसद येथील तरुणाई गुटखाच्या आहारी गेल्याने पालकांची चिंता वाढली आहे. तर पुसद, खंडाळा व उमरखेड येथे मागील काही दिवसात गुटखावर झालेल्या 3 कारवाईत पोलीस प्रशासनाकडून इम्तियाजला ईडीसारखी पोलिसांनी सूट दिली असून नावे वाढविणे, नावे कमी करण्याचे धंदे तिन्ही कारवाईत करण्यात येऊन मुख्य आरोपीला बाजू देण्यात आली असून हवी तशी कारवाई झाली नाही. पुसद शहरात खुल्लमखुल्ला गुटखाची तस्करी व शहरातील पानटपरीवर विक्री होत आहे, त्यावर कारवाई करणार कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी यांच्यासह तरुण वर्ग आता गुटख्याच्या आहारी जात असल्याचे चित्र आहे. गुटखावर बंदी असली तरी राज्याच्या बाहेरून तसेच अमरावती, हिमायतनगर येथून गुटखा वाहून आणून पुसद येथील गोदाम व आजूबाजूच्या गावातील शेतीमध्ये गुटखा साठवून ठेवला जात आहे व नंतर टू व्हीलरच्या साहाय्याने पुसद व परिसरातील प्रत्येक ठिकाणी त्याची तस्करी केली जात आहे. सदर गुटखा प्रकरणी गुटखा किंग म्हणून कोणी इम्तियाज नामक व्यक्ती असल्याचे बोलले जात आहे व पुसद येथील गुटखा प्रेमींची तलब आता या इम्तियाजच्या हाती आहे असा डायलॉग फेमस होत आहे. पुसद शहरात खुल्लमखुल्ला गुटखाची विक्री सुरू असून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक पानटपरीवर, दुकानांवर, हॉटेल्समध्ये सर्रास गुटखा विकला जातो. त्यामुळे तरुणांना वेगवेगळ्या आजारांना समोर जावे लागत आहे. तरुणांचे आयुष्य बर्बाद होत आहे. सदर गुटखा प्रकरणी गुटखा किंग म्हणून कोणीतरी इम्तियाज नामक व्यक्तीचे नाव चर्चेत आहे, तर इम्तियाज समोर पोलिसांनी नागी टाकली आहे हेही खरे आहे. RNN news Marathi, Pusad.